नमस्कार मंडळी, Shruti Aaj Kay Specialमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कोंबडी वड्यासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची ते पाहिलं होतं आणि आज आपण याच भाजणीपासून छान टम्म फुगलेले सॉफ्ट असे कोंबडी वडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. या इथे सर्वात आधी आपण जी भाजणी तयार केली होती त्यापैकी 4 वाट्या इतकी भाजणी मी इथे घेते आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. आपले वडे जे आहेत ते छान सॉफ्ट व्हावेत यासाठी आपण इथे चपातीच्या पिठाचा वापर करणार आहोत. वड्यासाठीचं पीठ जे आहे ते आपण थोडंसं सरसरीत दळून घेतो. यामुळे मी भाजणीमध्ये गव्हाचा वापर न करता सेपरेटली जे चपातीसाठीचं गव्हाचं पीठ असतं त्याचा वापर इथे करते आहे. आणि यानंतर आता एक एक करून आपण हे सर्व मसाले भाजणीमध्ये घालतो आहोत. तर इथे सर्वात आधी आपण पाव चमच्यापेक्षा पण कमी इतकी मिरची पावडर घेतली आहे. वड्याला जो डार्क ब्राऊन कलर असतो तो येण्यासाठी मी इथे मिरची पावडरचा वापर करते आहे. आणि त्यानंतर मग साधारण अर्धा चमचा इतकी हळद घेतली आहे व त्याचबरोबर पाऊण चमचा इतकं मीठही घेतलं आहे. मिठाचं प्रमाण जे आहे ते आपण पीठ फर्मेंट केल्यानंतरही ॲडजस्ट करू शकतो, यासाठी सुरुवातीला मी थोडंसंच मीठ घेतलेलं आहे. व यानंतर आता इथे मी 2 चमचे इतका किसून घेतलेला कांदा देखील या भाजणीमध्ये घेते आहे. या इथे तुम्ही कांदा नको असेल तर तो नाही घेतला तरीही चालू शकतो, मात्र पीठ फर्मेंट होण्यासाठीचा जो वेळ आहे तो थोडा जास्त लागू शकतो. आणि आता सर्वात आधी हे सर्व मसाले जे आहेत ते आपण भाजणीमध्ये छान असे मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या वड्यांची जी चव आहे ते अगदी परफेक्ट येईल. तर इथे हे सर्व मसाले आपण छान असे 1 ते 2 मिनिटासाठी भाजणीमध्ये लावून घेणार आहोत व त्यानंतर मग आपण यामध्ये पाणी घालून छान अशी ही भाजणी भिजवून घेणार आहोत. तर या इथे आपण हे सर्व मसाले भाजणीमध्ये छान असे मिक्स करून घेतले आहेत आणि आत्ता आपण भाजणीमध्ये पाणी घालून ती छान अशी मळून घेऊयात. या इथे वड्याचं पीठ भिजवत असताना त्यामध्ये नेहमी कोमट पाणीच वापरायचं आहे. हाताला हलकासा चटका बसेल एवढ्याच तापमानाचं पाणी नेहमी वड्याच्या भाजणीमध्ये घालायचं आहे. या इथे तुम्ही पाहू शकता की मी एकाच वेळी फार जास्त प्रमाणात पाणी जे आहे ते भाजणीमध्ये घातलेलं नाही. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात मी यामध्ये पाणी घालून ही भाजणी जी आहे ती छान अशी मळून घेते.
तर मंडळी, या पद्धतीने वड्याची भाजणी जी आहे ती छान अशी मळून घेतल्यामुळे आपलं वड्यासाठीचं जे पीठ आहे ते लवकर फर्मेंट होतं, शिवाय ते हलकं फुलकं होतं आणि मग आपले वडे जे आहेत ते छान असे सॉफ्ट होतात आणि ते फुलतातही. आणि या इथे आता मी छान असा घट्ट गोळा तयार करून घेतला आहे आणि आता हा जो पिठाचा गोळा आहे तो आपण 4 ते 5 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आणि त्यापूर्वी आपण या गोळ्यावरती लहान लहान आकाराची 4 ते 5 अशी भोकं पाडणार आहोत आणि मग त्यामध्ये जे आपण कोमट केलेलं पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी सोडून मग हा गोळा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. यामुळे आपलं पीठ जे आहे ते वरच्या बाजूने ड्राय होत नाही आणि मग ते छान असं फर्मेंट देखील होतं. तर या इथे 4 तासानंतर आपण पाहू शकतो की आपलं वड्याचं जे पीठ आहे ते छान असं फर्मेंट झालं आहे आणि आत्ता हे पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत व त्यानंतर आपण पुन्हा ते थोडंसं मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की पीठ जे आहे ते अतिशय छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आणि या इथे हे जे पीठ आहे ते मळत असताना माझ्या हाताला चिकटलं जात नाहीये, म्हणजे त्यातलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर या इथे आता हे पीठ जे आहे ते आपण मळून घेतलेलं आहे. सो आता आपण वडे बनवायला घेणार आहोत. त्यापूर्वी आपण या पिठाचे पेढ्याच्या आकाराचे काही गोळे बनवून घेऊयात, म्हणजे आपले वडे थापत असताना ते छान असे गोलाकार होतील आणि ते सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित थापले जातील. तर या इथे आपण काही गोळे बनवून घेतलेत आणि आता आपण वडे थापायला घेणार आहोत. तर या इथे मी केळीच्या पानावरती थोडंसं पाणी लावून हे वडे थापून घेते आहे. याऐवजी तुम्ही पॅकिंगच्या ज्या पॉलिथिन बॅग असतात त्यावरती सुद्धा वडे थापू शकता आणि या इथे पाण्याऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. वडे थापत असताना ते सर्व बाजूनी समान थापले जावेत यासाठी मी केळीचं पान जे आहे ते रोटेट करत अशा पद्धतीने वडे थापून घेते. वडे जर का सर्व बाजूनी व्यवस्थित थापले गेले नाहीत आणि जर का ते फार जास्त पातळ देखील थापले गेले तर मग ते फुलत नाहीत. यासाठी मी नेहमी याच पद्धतीने रोटेट करत हे वडे थापून घेते, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित थापले जातात. आणि या इथे पाण्याचा जो वापर आहे तो आवश्यकता असेल तरच करायचा आहे, वडा फार जास्त चिपचिपीत करायचा नाही. तर या इथे आपला वडा जो आहे तो थापून झाला आहे आणि आता त्याला मध्यभागी छोटंसं भोक पाडायचं आणि मग आता आपण हा वडा जो आहे तो तळून घेणार आहोत. तर या इथे वडे तळण्यासाठी आपण तेल जे आहे ते छान असं कडकडीत तापवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये हा वडा आपण सोडलेला आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती हायपेक्षा थोडीशी कमी केलेली आहे व त्यानंतर वडा जसजसा फुलून वर यायला लागेल तसं त्याला अगदी हलक्या हाताने 3 ते 4 वेळेला तेलामध्ये डीप करायचं, म्हणजे अगदी कमी तेलामध्ये सुद्धा वडा जो आहे तो छान असा सर्व बाजूने टम्म फुगतो.
तर अशाच पद्धतीने मी आता बाकीचे वडे देखील तळून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपले वडे जे आहेत ते छान असे टम्म फुगलेत, शिवाय ते अगदी खमंग देखील झालेत. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, आपल्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतर रेसिपीज नक्की फॉलो करा. त्याचबरोबर वड्यासाठीच्या भाजणीची लिंकसुद्धा मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तीसुद्धा एकदा नक्की पहा.